कम्युनिटी डेव्हलपमेंट युनिटच्या वतीनं सोलापुरात 23 गाढवांची सुटका करण्यात आली, तर 2 वीटभट्ट्या गाढवांपासून मुक्त करण्यात आल्या.
सोलापुरात 25 मे रोजी 23 गाढवांची सुटका करण्यात आली, तर 2 वीटभट्ट्या गाढवांपासून मुक्त करण्यात आल्या. सुटका करण्यात आलेल्या 23 गाढवांमध्ये 5 बछड्यांसह त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. 20 गाढव मादे असून 3 नर गाढव आहेत. सन 2015मध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंट युनिटच्या वतीनं सांगली इथं वीटभट्ट्यांवर काम करणाऱ्या गाढवांसाठी यांत्रिकीकरणाचा पथदर्शी प्रकल्प सुरू करण्यात आला. 2023 पर्यंत सांगलीत 31 वीटभट्ट्यांचं यांत्रिकीकरण करण्यात आलं. गेल्या वर्षी सिनियर CDM Shashikar Bhardwaj यांनी सोलापुरात गाढवमुक्त वीटभट्टी प्रकल्प वाढवण्याचा निर्णय घेतला. एकट्या सोलापूर जिल्ह्यात जवळपास 65 वीटभट्ट्या आहेत आणि सुमारे 1200 गाढवांना अपुरं अन्न, पाणी आणि विश्रांतीसह अत्यंत उष्णतेमध्ये वीटभट्टीवर भार टाकावा लागतो. काम करणाऱ्या गाढवांना विविध कल्याणकारी समस्यांचा सामना करावा लागतो, जसं की प्राण्यांची उपेक्षा, मारहाण, अयोग्य हार्नेसमुळे वेदना, अपुरं किंवा खराब पोषण, रोग, परजीवी आणि जखमी किंवा आजारी जनावरांना काम करण्यास भाग पाडलं जातं. अन्न, पाणी किंवा विश्रांती न घेता अखंड उन्हात प्रचंड विटा उचलण्यासाठी गाढवांना मारलं जातं. हे ओझं सहन केल्यानं वेदनादायक चाफिंग जखमा, जखमी सांधे, थकवा, निर्जलीकरण आणि अगदी कोलमडणं देखील होतं. गाढवांना दररोज 9 ते 10 तास काम करण्यास भाग पाडलं जातं. त्यांच्या पाठीवर जड विटा ओढल्या जातात, ज्यामुळं त्यांना दुखापत होते आणि गाढवं पांगळीही होतात. इतर प्रचलित समस्या म्हणजे आरोग्य सेवांची अनुपलब्धता आणि त्यांच्या गाढवांची चोरी. शशिकर भारद्वाज आणि सिनियर AWA Bhimashankar Vijapure यांनी गाढव मालक आणि वीटभट्टी मालक यांच्याशी अनौपचारिक बैठक घेतली. त्यामध्ये सोलापुरात 4 संभाव्य लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे 25 मे रोजी 23 गाढवांची सुटका करण्यात आली आणि 2 वीटभट्ट्या गाढवांपासून मुक्त करण्यात आल्या. डॉक्टर चेतन यादव यांनी सर्व गाढवांची तपासणी करून त्यांना वाहतुकीचं फिटनेस प्रमाणपत्र दिलं. डॉक्टर संगमेश्वर गोंड, भीमाशंकर विजापुरे, सोमनाथ देशमुख, सुधाकर ओहोळ, अजित मोटे, महेश क्षीरसागर, संकेत कदम यांनी सर्व गाढवांना वाहनावर चढवलं. अजित मोटे आणि भीमाशंकर विजापुरे यांनी सोलापूर ते HRB बेळंकीपर्यंत गाढवांना वाहनाद्वारे नेलं. आता 18 कार्यरत गाढवं आणि 5 गाढवं त्यांचं उर्वरित आयुष्य बेळंकी येथील अभयारण्यात आनंदानं घालवतील.